36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सावखेड फाटा ते चिंचोली लिंबाजी दरम्यान डांबरीकरण आणि रुंदीकरण भरत स्वतंत्र झाल्यापासून बरेच निवेदन दिल्यानंतर मंजूर झाला. मात्र काम पूर्ण होण्याआधीच पहिल्याच पावसाळ्यात सुरुवातीलाच खड्डे पडण्यास सुरुवात झाली आहे. मात्र अद्यापही साईड पंखे भरली नसल्यामुळे कामाच्या दर्जेविषयी शंका निर्माण होऊ लागली आहे. रस्त्यांना विकासाची धमनी संबोधलं जातं. चांगले रस्ते असले की दळणवळण वाढतं. शेती उत्पादित माल, भाजीपाला, दूध, फळे आदी जलद गतीने शहरामध्ये पोहोचवणं शक्य होतं. त्यातून ग्रामीण भागातील अर्थचक्र गतिमान होऊन विकासाची गाडी वेगात धावते. मात्र विकासाच्या या धमन्यांना काम पूर्ण होण्याआधीच खड्ड्यांचे ब्लॉकेज तयार होऊ लागल्यामुळे कोट्यावधी रुपयांचा अपव्यय कशासाठी असा प्रश्न उपस्थित होतोय. गेल्या अनेक वर्षांच्या मागणीनंतर चिंचोली लिंबाजी ते सावखेड फाटा जवळपास 12 किलोमीटर या रस्त्याच्या कामाला 17 कोटी रुपये निधी मिळालाय. त्यातही ठेकेदार सुरुवातीपासून स्वतःच्या आर्थिक हितासाठी रस्त्याच्या गुणवत्तेकडे दुर्लक्ष करून काम मार्गी लावण्याचा प्रयत्नात आहे. 2 फूट खोली, त्यामध्ये 6 इंच मुरूम, त्यावर पाणी आणि रोलिंग मारून दबाई करून नंतर 40 mm खडी, त्यानंतर 6 इंच थर BBM carpet करणं अपेक्षित होतं. मात्र याकडे पूर्णतः दुर्लक्ष करून थातुरमातुर पद्धतीने रुंदीकरण करण्यात आलंय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांनीही आर्थिक हितसंबंधासाठी याकडे कानाडोळा करण्याची भूमिका घेतल्यामुळे आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातं अशी काहीशी परिस्थिती निर्माण झाली आहे. नेमका हा रस्ता कोणासाठी, कॉन्ट्रॅक्टरसाठी की इंजिनियरसाठी की जनतेसाठी, असा प्रश्न शेतकरी वर्गाला निर्माण झालाय. या रस्त्याची तक्रार चिंचोली येथील संतोष नारायण पवार यांनी सडक आणि परिवहन मंत्री भारत सरकार नितीन गडकरी यांना दिली आहे. सदरील रस्त्याची चौकशी न झाल्यास आंदोलनाचा इशारा तातेराव भुजंग, मनोज बावस्कर, ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे यांनी दिलाय.
हा चिंचोली सावखेड रस्त्याचे काम मंजूर झाले आणि मंजूर झाले असता या रस्त्याचे कामही चालू झाले. तर सर्वप्रथम या रस्त्याचं काम अरोरा कंपनीला या ठिकाणी या अरोरा कंपनीने ह्या रस्त्याचं काम घेतले. 17 कोटीमध्ये 46 लाख या रस्त्याची मंजुरी आहे. त्यानंतर या अरोरा कंपनीने माणिक इम्प्रो या कंपनीला विकला आणि या कंपनीने पुन्हा आपले बलांडे साहेब यांना या ठिकाणी विकलेला आहे. तर मला तरी वाटतं कुठेतरी या जास्त टक्केवारीमुळे हा रस्ता एकदम निकृष्ट दर्जाचा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की एकीकडे रस्त्याचं काम चालू आहे आणि एकीकडे या रस्त्याला खड्डे पडण्यास सुरुवात झालेली आहे. तर कुठेतरी जास्त टक्केवारी असल्यामुळे हा रस्त्याचं काम त्या कॉन्ट्रॅक्टदाराला पुरत नसल्यामुळे तो थातूर मातूर या ठिकाणी करत आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रशासनाला व बांधकाम विभागाला सांगू इच्छितो की बऱ्याच वेळेस आम्ही या रस्त्यासाठी तक्रार केलेली आहे, यांचे व्हिडिओ काढलेले आहे, पण याच्यात कोणताही अधिकारी, इंजिनियर साहेब असो किंवा इतर बांधकाम विभागातले लक्ष नाही त्याचा उडवाउडवीचे उत्तर या ठिकाणी देत आहे. तर कुठेतरी या कॉन्ट्रॅक्टदाराची व या बांधकाम विभागातील कर्मचाऱ्याची बहुतेक मिलीभगत असल्यामुळे हा रस्ता एकदम खराब या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला व त्या बांधकाम विभागातील कर्मचाऱ्याला व या रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टर बलांडे साहेब यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा आमच्या सर्व पक्षाचा.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्यम गवळी, कन्नड.